योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींच्या लीला ह्या अनंत आहे, तो ब्रह्मांड नायक आहे. महाराजांना ज्या भक्ताची काळजी लागते ना, महाराज त्याच्यापर्यंत पोहोचूनच जातात. महाराज भारत भ्रमण करत असताना सोलापूर जवळ मोहोळ म्हणून एक गाव आहे, तिथे महाराज प्रगट झाले आणि महाराज एका गुफेमध्ये राहत होते. आणि येणारी जाणारी वर्दळ पाहत होती, या गुफेत कोणीतरी सिद्ध पुरुष आलेले आहे, म्हणून प्रत्येक जण त्या गुफेच्या बाहेरच दर्शन घेत असे. आणि त्यामध्ये एक कोष्टी नावाचा असा एक व्यक्ती होता, त्यांचा समाज कोष्टी होता. तो त्या गुफेकडे पाहून त्याला काहीतरी असं आकर्षण निर्माण व्हायचं, म्हणून त्यांनी मनामध्ये विचार केला की आपण या गुफेजवळ जाऊया. आणि गुफेजवळ गेलेला असताना तिथं मधून आवाज आला, ओम चिरंजीव नमः. ह्या मंत्राचा जेव्हा आवाज आला तो दचकला, अंगाला क्षाळे फुटले आणि त्या गुफेमध्ये जाऊ लागला. आणि त्यामध्ये त्याला साक्षात माझा ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज बसलेल्या अवस्थेत दिसले. महाराजांचे नेत्र बंद होते आणि महाराज एक तेजस्वी व्यक्ती त्या ठिकाणी दिसत होते. महाराजांचं रूप पाहून तो स्वामींच्या चरणी लीन झाला आणि महाराजांना बोलू लागला, स्वामी मला तुमची सेवा करू द्या. आणि तो सतत स्वामींची सेवा करू लागला. स्वामींची इतकी सेवा करू लागला की त्या मोहोळ गावामध्ये प्रत्येकाला समजून चुकलं होतं, हा कोष्टी कोणाच्या तरी नादी लागलेला आहे, आता हा आपला नाही राहिला, तो त्या बाबाचा झालेला आहे. आणि त्या कोष्टीला त्याचा आनंद होत असे, काय त्यांनी स्वामींचं स्वरूप बघितलेलं होतं, साक्षात ब्रह्मांड नायकाला बघितलेलं होतं, म्हणून तो स्वामींच्या चरणी राहू लागला. रोज स्वामींची सेवा करत असे. कधी कधी स्वामींशी गप्पा मारल्या, स्वामींना बोलायचा, स्वामी मला ब्रह्मनाथ बघायचं आहे, मला ब्रह्मांड बघायचंय, स्वामी मला तुमचं ब्रह्म स्वरूप बघायचंय. आणि स्वामी हसून द्यायचे. पण तो रोज आल्या रोजच चालू झालं. महाराज बोलू लागले, चल तुला बघायचं ना, आज तुला ब्रह्मरूपच दाखवतो मी, माझ्याबरोबर. महाराजांनी त्याला घेतलं आणि जंगलाकडे निघाले. आणि घनदाट जंगल होतं त्या ठिकाणी. आणि त्या घनदाट जंगलामध्ये यांनी परत सांगितलं, स्वामी मला ब्रह्मस्वरूप रूप तुमचं दाखवावं, मला दर्शन घ्यायचंय स्वामी. आणि त्या स्वामी महाराजांनी डोळे मिटले आणि असंख्य साप त्या ठिकाणी निर्माण केले. ते पूर्ण जंगल सापांनी भरून गेलं, झाडांनी भरून गेलं, पायाखाली साप, जिथं पाहतो तिथं साप, महाराजांच्या अंगावर सर्व साप. हा घाबरला त्याचं मन भ्रमिष्ट झालं त्या ठिकाणी. तो घाबरला, दचकला, हे काय? स्वामी सांगता, हे ब्रह्मस्वरूप आहे, तुला ब्रह्मरूप बघायचंय. तू वेड्यासारखा करू लागला, स्वामी मला याच्यातून बाहेर काढा, स्वामी मला याच्यातून बाहेर काढा. त्याचं मन ठिकाण्यावर राहिलं नाही त्या ठिकाणी आणि तो घाबरून गेला. त्यावेळेस स्वामी बोलले, घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, काळजी करू नकोस. त्यावेळेस त्याला महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला शांत उभं राहायला लावलं. ज्यावेळेस तो शांत झाला, सगळे साप असते ते गुप्त झाले, अदृश्य झाले आणि स्वामींनी आपलं स्वरूप ब्रह्मरूप त्याला दाखवलं. त्यावेळेस त्याचे डोळे दिपले आणि डोळ्यातून आसरू येऊ लागले. स्वामींना बघून, ते स्वामींचं तेजस्वी रूप पाहून तो भानावर नाही राहिला. तो स्वामींच्या चरणी लीन झाला आणि डोळ्यातून पाणी निघत होतं, स्वामींकडे बघत होता. स्वामींनी त्याला दर्शन दिलं, त्याचा आनंद त्याला झालेला होता. तो स्वामींचे चरण काही सोडत नव्हता. आणि महाराजांना तो रोज दूध आणून देणं, स्वामींची सेवा करणं, स्वामींना जे लागेल ते स्वामींची सेवा तो तिथं करत असे. आणि त्या गावामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाची रोजची पूजा अर्चा, रोजचा नैवेद्य चालत असे. आणि त्याला एकुलता एक मुलगा होता त्याच मोहोळ गावामध्ये. संसार सुखाने चालला होता, सर्व आनंदात चाललेलं होतं. आणि मुलगा बाहेर खेळण्यासाठी आला आणि तो मूर्छित येऊन पडला. मुलाची हालचाल पूर्ण बंद झाली. आणि ब्राह्मणाच्या पत्नीने बघितलं की आपला मुलगा बाहेर पडलेला आहे. ती धावत गेली आणि मुलाला उचलू लागली, बाळा काय झालं, अरे उठ. मुलगा काहीच हालत नव्हता. मुलाच्या तोंडून पूर्ण फेस बाहेर पडलेला होता. ती मुलाला मांडीवर घेते, अरे बाळा उठ ना, अरे उठ ना, काय झालं तुला? आणि नवऱ्याला आवाज देते, अहो आपल्या बाळाला काय झालं? काय अहो मुलगा पडलेला आहे. ब्राह्मण बाहेर पळत आला आणि मुलाची अवस्था पाहून घाबरला आणि गर्दी होऊ लागली. प्रत्येक जण सांगितलं वैद्याला बोलवा, डॉक्टरांना बोलवा. प्रत्येक जण त्या मुलाला हलवतोय, पण मुलगा मूर्छित अवस्थेत पडलेला होता. मान टाकून दिली होती, हात टाकून दिले होते. एक वैद्य आला, त्याने हाताची नस बघितली आणि हात खाली सोडून दिला आणि त्याने एकच सांगितलं, तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेलेला आहे. आणि एवढं वैद्याने सांगितलं, आईने हुंकारा फोडला त्या ठिकाणी आणि जोर जोरात रडू लागली, बाळा मला असा सोडून जाऊ नकोस, अरे आईला एकटं टाकू नकोस. आणि त्या आई त्या ठिकाणी खूप रडू लागली. मुलाला जवळ घेतलं, छातीशी लावलं. हा गरीब ब्राह्मण, एकुलता एक मुलगा, मरणाऱ्या अवस्थेत पडलेला, काय करावं सुचत नव्हतं त्या ठिकाणी. तोंडातून, डोळ्यातून आसरू येत होते, तोंडातून शब्द फुटत नव्हते. मुलाला फक्त हलवतोय आणि त्या ठिकाणी मुलाला सांगतोय, अरे उठ ना बाळा, बाळा उठ ना.
तो मुलगा उठतच नाहीये. मुलाला उठवण्याचा प्रयत्न करतोय, तो मुलात काहीच फरक पडत नाहीये. सर्व गर्दी करताय, सर्व आक्रोश मांडलेला आहे त्या ठिकाणी. आईने जोर जोरात आरडण्यास सुरुवात केलेली आहे, उंबरठा फोडलेला आहे आणि आई तिथं घडी घडी आपल्या मुलाला आपल्या छातीशी लावती, रडती, बाळा उठ रे, बाळा उठ रे. पण बाळ काय उठत नाहीये. आणि ज्यावेळेस उठत नव्हतं त्यावेळेस हा जो कोष्टी होता हा इथून चाललेला होता. त्याने गर्दी बघितली आणि गर्दीमधून मार्ग काढला आणि का रडताय हे बघू लागला त्या ठिकाणी आणि स्वामींचं नाव जपू लागला. स्वामी स्वामी स्वामी. या अवस्थेत का ह्या माईला टाकलंय स्वामी? काहीतरी करावं स्वामी, ह्या माईला याच्यातून बाहेर काढा स्वामी. पण तो जवळ गेला आणि ब्राह्मणाला विचारू लागला, हे कसं झालं? तो ब्राह्मण सांगू लागला, मुलगा बाहेर खेळायला आला आणि तो अचानक मूर्छित अवस्थेत पडला. काळजी करू नका, इथे आपल्या गावामध्ये साक्षात स्वामी आलेले, ब्रह्मांड नायक आहे, आपण त्यांचं दर्शन करूया, नंतर आपण मुलाकडे बघूया. ब्राह्मणाला आधार दिला. ज्यावेळेस आपलं सर्व संपतं, आपल्याजवळ काहीच नसतं, त्यावेळेस भगवंताचा आधार आपल्या पाठीशी असतो. आणि वेळेवर जर आपण भगवंताचं नामस्मरण घेतलं तर भगवंत सुद्धा आपल्या पाठीशी येऊन उभे राहतो. म्हणून मी सतत सांगतो, वेळेला किंमत देत जा. वेळेला फार किंमत आहे, कारण की तुम्ही जेवढी वेळेला किंमत द्याल तेवढा भगवंत आपल्या पाठीशी आहे. गेलेली वेळ आणि गेलेली व्यक्ती आयुष्यात कधीच परत येत नाही. जेव्हा वेळ असती तेव्हाच आपल्या व्यक्ती आपल्या जवळ करून घ्या. वेळ संपल्यावर कोणीच आपल्या जवळ राहणार नाही, सर्व आपल्याला सोडून जातील. आपल्याकडे वर्तमानपत्राचा एक पेपर येतो सकाळी, आपण सकाळी तो 10 रुपयाला विकत घेतो, कारण की त्याला वेळेची किंमत असते. संध्याकाळी आपण तोच पेपर 10 रुपये किलोनी विकत घेत असतो, त्याची किंमत संपून जाते. किंमत ही वस्तूला नसती, ही वेळेला असती. जर वेळेवर त्या व्यक्तीचा आपण किंमत केली तर त्याला फार मोठी किंमत असते. भगवंताचं नाव सुद्धा वेळेवर घेतलं तर तो भगवंत सुद्धा आपल्या पाठीशी उभा राहतो. बाकी काय, आयुष्यामध्ये आपण पैसा पैसा करत आलेलो आहे, दुसरं आपल्याकडे काहीच नाही. जन्माला आलो, आपल्या शरीराला फक्त लंगोट बांधलेला असतो, दुसरं काहीच नसतो. पण त्या लंगोटीला खिसा नसतो. मेल्यावर अंगावर कफन टाकलेलं असतं आणि त्या कफनाला बी खिसा नसतो. आणि आपण आयुष्यभरात काय करत होतो? खिसे भरायचे, फक्त खिसे भरायचे. खिसे भरत भरत आपलं आयुष्य जातं, पण कफनाला खिसा राहत नाही, सर्व इथंच राहून जातं. आणि आपल्या बरोबर येतं ते हृदयातलं आपलं नामस्मरण, आपल्या स्वामींची शक्ती, आपल्या स्वामींचं नामस्मरण हे आपल्या बरोबर शेवटच्या क्षणाला बरोबर येत असतं. एवढी शक्ती स्वामी नामस्मरणात आहे. या ब्राह्मणाचं काहीतरी पुण्य होतं म्हणून त्याला हा कोष्टी भेटलेला होता आणि जेव्हा कोष्टी त्याला भेटला, ही स्वामींची कृपा होती. तो त्याला समजून सांगत होता, स्वामी समर्थ महाराज आपल्या मोहोळ गावामध्ये आलेले, आपण त्यांना भेटूया, स्वामींना आपली व्यथा सांगूया, ते यातून काहीतरी मार्ग काढतील. ब्राह्मण खचलेला होता, त्या गोष्टीबरोबर चाललेला होता. मनामध्ये विचार होता, माझा मुलगा मला सोडून गेलेला आहे, हा कधी माझ्याकडे परत येईल. डोळ्यापुढे विचित्र अशी अवस्था होती आणि स्वामींवर विश्वास होता, कोष्ट्यावर विश्वास होता, हा मला जिथं घेऊन जाणार आहे त्या कृपेने तरी माझा मुलगा मला परत मिळणार आहे. डोळ्यामध्ये अश्रू होते, रडत रडत तो त्या गुफेपर्यंत पोहोचला आणि तिथं पोहोचल्यावर महाराजांचा मंत्र चाललेला होता, ओम द्रा चिरंजीने नमः. स्वामींच्या मुखामधून दत्त महाराजांचं नामस्मरण चाललेलं होतं. आणि कोष्ट्याने सांगितलं, बाबा गुफेमध्ये जावं तुम्ही, महाराजांचं दर्शन घ्या, मनामध्ये व्यथा महाराजांना सांगा, महाराज नक्की मार्ग काढतील. हा कोष्टी हिंमत करून त्या गुफेमध्ये पावलं टाकत टाकत जाऊ लागला. त्याला जाताना गुफेमध्ये पूर्ण अंधार दिसलं आणि मनामध्ये श्रद्धा होती, विश्वास होता, मला ज्या गोष्टींनी ज्या स्वामींकडे आणलेलं आहे तिथं मार्ग निघणार आहे, काहीतरी विश्वास मनामध्ये होता आणि त्या विश्वासावर त्याने गुफेमध्ये प्रवेश केलेला होता. अंधार काळोख होता आणि स्वामींचं नाव घेत जात असताना जसे त्याने डोळे उघडले, असा तेजोमय प्रकाश त्या गुफेमधून त्याला दिसू लागला आणि त्या ठिकाणी माझा ब्रह्मांड नायक बसलेला त्याला बसलेल्या अवस्थेमध्ये दिसला. त्याने हात जोडले, स्वामी, आणि स्वामींच्या चरणांवर लीन झाला. महाराज माझ्या बाळाला वाचवावं, माझ्या बाळाला वाचवावं, माझा मुलगा मला सोडून गेलेला आहे स्वामी, काहीतरी करा ना स्वामी, काहीतरी करा ना स्वामी. महाराजांनी डोळे उघडले, जा तुझ्या घोड्याला घोड्यावर बसव आणि समुद्राची सैर करून आण, आम्ही वाट बघतोय, जा उडी घेऊन. आणि तो रडत होता, स्वामींचा अर्थ त्याला समजत नव्हता. स्वामी अशी का बोलताय? महाराज बोलता घोड्यावर बसव, समुद्र किनारी घेऊन जा. याचा अर्थ त्याला समजत नव्हता. त्याला असा अर्थ काढला की मुलाला आता तिरडीवर ठेव आणि स्मशानात घेऊन जा. हा त्याच्या मनातला गैरसमज झाला आणि तो परत रडू लागला. स्वामी असं नका बोलू, मला माझा मुलगा पाहिजे स्वामी महाराज, माझ्या मुलाशिवाय मी नाही राहू शकत स्वामी, काहीतरी मार्ग काढा स्वामी. महाराज शांत होते. कोष्ट्याला त्याचा अर्थ समजलेला होता. कोष्ट्याने ब्राह्मणाला उठवलं आणि सांगितलं, बाबा स्वामींनी उपदेश दिलेला आहे, त्याच्या मागे काहीतरी कारण आहे, स्वामींची लीला आहे. तुम्ही विश्वास ठेवा आणि घरी जा. ब्राह्मण खचून गेलेला होता. महाराजांचा बोलण्याचा अर्थ मनामध्ये घडी घडी शंका येत होती आणि जड पावलाने घराकडे येत होता. पत्नीला काय सांगावं, कोणत्या तोंडाने पत्नीला सांगावं स्वामींनी काय सांगितलं? मनामध्ये असंख्य विचार येत होते आणि त्या विचारामध्ये तो चालत होता. आणि चालता चालता घराजवळ येऊ पोचला. मुलाला घरामध्ये आणलेला होता. पत्नीचा आक्रोश चाललेला होता. असंख्य गावकऱ्यांची गर्दी झाली होती आणि त्यातच त्यांनी वाट काढून मुलाजवळ गेला आणि पत्नी बघती, स्वामींनी काय सांगितलं, काही दिलं का? स्वामींनी काहीच दिलं नाही. स्वामी सांगतात, मुलाला घोड्यावर बसव, समुद्राची सैर कर. काय करू? आणि तेवढ्यात एक घोडा घेऊन माणूस आला आणि तिथं बोलू लागला, घोड्यावर कोणाला बसायचंय का? मी स्वामींच्या दिशेने चाललेलो आहे. आणि घोडा दारापर्यंत उभा राहिला. हा घाबरला, हा शब्द अशी का बोलतोय? स्वामी बोललेले समुद्राची सैर, माझ्या मुलाला काय समुद्रात टाकता का? त्याचा अजून आक्रोश वाढला. स्वामींचं नाव घेऊ लागला, रडू लागला त्या ठिकाणी. आणि मुलाला मांडीवर घेतलं आणि डोक्यावरून हात फिरवला आणि हळूच मुलाने डोळे उघडले आणि तो म्हणतोय, बाबा मला घोड्यावर बसायचंय, मला स्वामींकडे जायचंय. आणि तो मुलगा बापाला बिलगला. बापाने छातीशी लावलं, आईने छातीशी लावलं आणि मुलगा तिथून उठा उभा राहिला आणि बाबा मला घोड्यावर बसवा. बापाला त्याचा अर्थ समजला आणि बापाने घोड्यावर त्याला बसवलं. मिरवणूक निघाली आणि स्वामींच्या दिशेने गुफेकडे आले. महाराज बसलेले होते. त्यावेळेस गोष्टी सांगतो, स्वामींचा बोलण्याचा अर्थ समजला का? हो, मी चुकलो, मला क्षमा करा. मनामध्ये अनेक शंका येत होत्या. स्वामींचा बोलण्याचा अर्थ मला समजत नव्हता, तो आत्ता मला समजला. तो स्वामींच्या चरणी दोघं बाप बेटे लीन झाले आणि स्वामींच्या चरणांचा अभिषेक केला. स्वामींनी दोघांना आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी.